काँग्रेस 2014च्या निवडणुकीमध्ये पराभूत झालं, 2019लाही पुन्हा तेच झालं. आता यावेळी लोकसभेला म्हणता येईल की आनंदाचं वातावरण काँग्रेसमध्ये बघायला मिळालं लोकसभेच्या इलेक्शन नंतर, पण तेच पुन्हा विधानसभेच्या वेळेस आल्यावरती पुन्हा त्याच गोष्टी घडल्या. तर यात संघटनात्मक काही गोष्टी चुकतायत की जनतेचा कौलच काँग्रेस विरोधी आहे?
जे मुळात लोकसभेमध्ये 99 जागा मिळाल्यावर अशा आविर्भावात काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते वावरत होते की जसं काय देशात त्यांची सत्ता आलेली आहे. म्हणजे आपल्या विजयापेक्षा मोदींची संख्या कमी झाली, भारतीय जनता पार्टीची संख्या कमी झाली, याचा आनंद जास्त होता आणि तिथंच खऱ्या अर्थाने चूक झालेली आहे.
चूक झालेली, बरोबर.
काँग्रेस पक्ष जर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एवढ्या चांगल्या पद्धतीने यश मिळतंय आणि ते यश तुम्ही पचवू शकले नाही, ते टिकवू शकले नाही, ते वाढवू शकले नाही आणि विधानसभेला काय झालं आपण पाहिलंय.
म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स म्हणता येईल.
ओव्हर कॉन्फिडन्स म्हणजे खातेवाटप झालं होतं, फक्त शपथच घ्यायची बाकी राहिली होती.
हो.
अशा आविर्भावात महाविकास आघाडीचे नेते सगळे फिरत होते आणि मला असं वाटतं की तिथं सगळ्यात मोठी चूक ही झाली. आणि त्या उलट भारतीय जनता पार्टीने मात्र लोकसभेतल्या अपयशाचं महाराष्ट्रातल्या इतकं मायनर प्लॅनिंग केलं की छोटे छोटे प्लॅनिंग करून त्यांनी हे यश मिळवलेलं आहे. या यशामागे असंख्य प्रयत्न भारतीय जनता पार्टीचे दिसलेले आहेत. हे आजपर्यंत मी अनेक वेळा सांगितलंय. भारतीय जनता पार्टीला तुम्ही अनेक वेळा नाव ठेवू शकतात, कशाच्या बाबतीत नाव ठेवू शकतात, पण शेवटी जे मॅनेजमेंट ते लोक करतात आणि त्या पद्धतीने ते संघटना बांधतात, ज्या पद्धतीने कार्यकर्त्याला काम देतात, कार्यकर्त्याकडून काम काढून घेतात, त्याला ताकद देतात, मला असं वाटतं असा दुसरा पक्ष आत्ता तरी देशामध्ये नाही.
हो. असं म्हणता येईल ना की काँग्रेसचा लूपहोलच हा आहे की मॅनेजमेंट कोऑर्डिनेशन कार्यकर्त्यांमधलं, नेत्यांमधलं कमी आहे.
नाही म्हणजे काँग्रेसला जिंकायचं का नाही हाच मुळात प्रश्न माझ्यासारख्याच्या <laughs> मनामध्ये आहे. जर काँग्रेसला जिंकायचं असतं तर माझ्या विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर काँग्रेसनी एकदाही प्रयत्न केला नाही की मला परत पक्षात घ्यावं. मी प्रयत्न केला, माझ्या वडिलांनी 3 वेळा काँग्रेस पक्षाच्या विविध व्यासपीठांवर अर्ज दिले की माझ्यावरचं निलंबन रद्द करावं आणि आम्हाला परत पक्षात घ्यावं, पण काँग्रेसला आमची गरज वाटली नाही. आणि मग आता माझ्यासारखा कार्यकर्ता जो युवकांच्या संघटनेचा अध्यक्ष होता, ज्याचं गडचिरोलीपासून सिंधुदुर्गपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत मित्रपरिवार आहे, अशा कार्यकर्त्याला जर तुम्ही 2 वर्ष संघटनेच्या बाहेर ठेवत होते, तुम्हाला माझी गरज वाटली नाही, तर याच्यातूनच लक्षात येतं की काँग्रेसला जिंकायचं होतं की काय करायचं होतं हाच प्रश्न आहे.
तुमच्या मित्रांबद्दल विषय निघाला म्हणून विचारतो, देवेंद्र फडणवीस साहेब आणि तुमची मैत्री कशी? कारण
मैत्री नाही आहे, ते माझे म्हणजे मार्गदर्शक आहेत, नेते आहेत. 2004 साली ज्यावेळेस पहिल्यांदा आमचे बंधू स्वर्गीय राजीव राजळे हे आमदार म्हणून निवडून आले तेव्हा राजीव भाऊ आणि ते सगळे युथ फोरम नावाच्या तरुण आमदारांच्या ग्रुपमध्ये एकत्र होते, ज्याचे देवेंद्रजी पण होते.
हं. हं.
आणि त्या मीटिंग्सला वगैरे मी जायचो, त्यावेळी माझी हाय हॅलोची ओळख होती. 2014 ते 19 ते मुख्यमंत्री असताना मी एकदाही त्यांना फोन केला नाही, त्यांना भेटलो नाही, त्यांचा माझा कुठल्याही पद्धतीचा संपर्क आला नाही.
हं.
फक्त राजू भाऊचं जेव्हा ॲडमिट होते आणि दवाखान्यात काही मदत लागली तर देवेंद्रजी आम्हाला विचारायचे आणि तेवढी मदतीसाठी ते आम्हाला मदत करायचे.
हो. हं.
कोणतं डॉक्टर पाठवणं असेल, हॉस्पिटलला फोन करणं असेल, हे सगळं ते रोजच्या रोज करत होते.
ओके.
आणि या बाबतीत मी भारावून गेलो होतो की एका मित्रासाठी ते कसे काम करतायत.
हं.
मोनिका वहिनींना त्यांनी आग्रहाने भारतीय जनता पार्टीत आणलं.
हं.
मोनिका वहिनींकडं पण ते फार चांगल्या पद्धतीने लक्ष देत होते. तर मी म्हणलं की हा एकदम दिलदार माणूस आहे.
हं.
आणि म्हणून त्याच्यातून 19 नंतर ज्यावेळेस ते विरोधी पक्ष नेते झाले त्यावेळेस मी त्यांना म्हणजे 5-7 वर्षांच्या गॅपनंतर भेटण्यासाठी गेलो आणि त्यावेळेस भेटलो, त्यावेळेस गप्पा झाल्या.
हं. हो. हं.
तिथून पुढं ते तर माझं काम पाहतच होते, मी त्यांना फॉलो करतच होतो.
हो.
आणि त्यातून त्यांना वाटत होतं की माझ्यासारखा कार्यकर्ता हा कुठल्या तरी सभागृहात असला पाहिजे आणि त्यांनी मग तो आग्रह धरला आणि त्याच्यामुळं ही निवडणूक झाली.
त्यांची नेहमी इच्छा राहिलेली की त्यांच्या नेत्यांच्या फ्रंट लिस्टमध्ये भाजपमध्ये तुम्ही नेहमी असावं. तर तसं काही अप्रोच केलेला आहे का त्यांनी? भाजपकडून काही विचारणा झाली होती?
नाही, असं काही विचारणा वगैरे त्यांची झाली नाही. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये माझे अनेक आता मित्र गेलेले आहेत, जे मूळचे आमच्या काँग्रेसचे होते, माझ्या संघटनेत काम करणारे अनेक मंत्री आहेत, अनेक आमदार आता या सरकारमध्ये आहेत.
काँग्रेस किंवा राष्ट्रवादीमध्ये होते. हो.
त्या सगळ्यांना वाटतं की मी कुठंतरी निर्णय घेतला पाहिजे आणि काहीतरी केलं पाहिजे, असं त्यांचा सतत मला आग्रह असतो. पण मी मात्र जोपर्यंत देवेंद्रजी काही सांगत नाही किंवा ते जोपर्यंत काही मला मार्गदर्शन करत नाही तोपर्यंत काही निर्णय घ्यायचा नाही, अशी माझी मानसिकता आहे.